काय त्यांना का त्यांना पण घेऊन जाऊ,
हम्म? काय?
पुरीला पण घेऊन जाऊ का?
ते राहतो
हं?
राहतो.
<laughs> झालं शेजारी जेवण बनवायला तयार, जेवणाची तयारी चालू आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय
V I P high.
V I P हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचं ashwini somoshi या चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि ashwini somoshi या चॅनलमध्ये व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कमेंट चांगल्या करा म्हणून.
आणि मेन म्हणजे कॉमेंट्स चांगल्या करा.
शीतल भाऊ हाय.
सीतम भाऊ हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
कॉमेंट्स चांगल्या करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
ताई किती वाजले?
किती वाजले?
किती वाजले?
चारला पाच दहा, पावणे पावणे चार झालेत. का दादा मोबाईल तुमच्या हातात आहे आणि मला विचारता? दादा मोबाईल तुमच्या हातात आहे.
अजित भाऊ नमस्कार.
अजित भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
लक्ष्मण भाऊ नमस्कार.
लक्ष्मण भाऊ नमस्कार.
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजय, जय जिजाऊ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात व्हिडिओ ती सांगा कॉमेंट.
सीतम सीतम भाऊ बोलतात मोबाईल रिपेअर केला आहे, टायमिंग सेट करतोय.
हो का? फिक्स टाइम सांगू का तुम्हाला? फिक्स टाइम तीन वाजून एकोणपन्नास मिनिटं आहे. तीन वाजून पन्नास मिनिटं झाले असतील आता. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
Thanks करतात.
Welcome. नाही म्हट
पटपट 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 बरे चालू. पटपट बरे चालू.
ओके ना ताई.
सतीश भाऊ हाय.
हाय हाय सतीश भाऊ. सतीश भाऊ हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झालं का सर्वांचे कामा दुपारचे?
चेतन भाऊ म्हणतात काय करता तुम्ही?
ब्लाऊज शिवत आहे. ब्लाऊज शिवत आहे. मी लेडीज टेलर आहे.
रामदास भाऊ हाय.
रामदास भाऊ हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
चेतन भाऊ चेतन भाऊ म्हणतात आमचं मोबाईल चोरीत आहे.
हो का? कोण आलं? कोण आहे? आवाज दे की. हां, ब्लाऊज हां रेडी आहे.
हा हा.
एक एक मिनटं.
ಅಂಡ.
हां, रेडी.
ಅಲ್ಲೇ ಇಲ್ಲಡ್ ಗೆಸ್ಟ್ ಇತ್ತೆರ್.
हाँ, ओके.
ಹಾ, ಅಂಚ ಬರ್ಪುನ.
आपका बैग नहीं दूसरा बैग लेके जाओ.
ಓ ಲೆಂತ್ ಸರಿ ಆಂಡ.
हाँ, ओ लॉन्ग लॉन्ग
ಹಾ.
वन इंच. ब्लाउज कितना? हाँ, ब्लाउज
ಈರ್ನ ಸಾರಿ ಈರ್ನ.
हाँ, नहीं नहीं, वो सिस्टर इरना साड़ी सेम. हाँ, सेम साड़ी.
ಎಲ್ಲೋ.
हाँ, येलो नहीं, ग्रे.
ಎಲ್ಲೋ. ಈರ್ನ ಸಿಸ್ಟರ.
हाँ.
ಬ್ಲೌಸ್ ಅದು ಬ್ಲೌಸ್.
हाँ, ब्लाउज फॉल्स. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
Six hundred two blouse six hundred change change is five hundred one hundred next time. वो चेंज
ಬೋಪುನ
नाले लेकिन नाईट है.
ನೈಟ್.
हाँ, ಒಂಜಿ ಡೇನಾ?
ಹಾಂ.
ಒಂಜಿ ಡೇ खाली टीच करने.
ಅಲ್ಲ, ಈ ಈ ರಮ್ಮನ.
मैं फिफ्टीन तारीख को.
ಹಾಂ.
ओके, हाँ, ಒಂಜಿ आए, ಒಂಜಿ दिन आओ.
ಎಲ್ಲೆ ಬರ್
ठीक है.
ಎಲ್ಲ ಸ್ಯಾಟರ್ಡೆ.
हाँ, सैटरडे सैटरडे, हाँ, ओके.
ಸ್ಯಾಟರ್ಡೆ. ಓಕೆ.
सैटरडे नहीं तो मंडे.
ಹಾಂ, ಸ್ಯಾಟರ್ಡೆ.
हाँ, या मंडे.
ಮಂಡೇ.
सैटरडे स्कूल में रिजल्ट.
ಹಾಂ, ಮೀಟಿಂಗ್ ರಿಸಲ್ಟ್.
हाँ, रिजल्ट मंडे.
ಹಾಂ, ಮಂಡೇ.
हाँ, ओके.
ಟೈಮಿಂಗ್?
माझे कभी.
ಯಾನ್ ಕಟ್ ಮಲ್ತೆರ್ ಬ್ಲೌಸ್ ಪೀಸ್ ಕಟ್ ಮಲ್ತೆರ್.
हाँ, कट.
ಕಟ್ ಮಲ್ತೆರ್, ಸ್ಟಿಚ್ ಒಂಜಿ.
हाँ, ओके ओके. हाँ, ओके ओके ओके.
ಓಕೆ, ಬರ್ತೆ.
हां, Bye bye, thanks.
bye.
Shri Swami Samarth सर्वांना. सॉरी, कस्टमर आलं होतं, कस्टमर आलं होतं, सॉरी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स त्या कोणाच्या? <laughs> मैं नहीं. हाँ, बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा ashwini somoshi या चॅनलला.
अजय दादा आले. अजय दादा आले.
नमस्कार अजय, शिल्पाताई, अजय दादा नमस्कार. बघितलेच नाही कॉमेंट्स कोणाच्याच. तब्येत बरी आहे का? हो, तब्येत बरी आहे.
रामदास स्वामीचं दुकान कुठे आहे?
दु दुकान कुठं आहे कोणाचं? माझं काय दुकान घरातच आहे. दुकान घरातच आहे. म्हणजे घरातच कपडे स्टिच करते, ब्लाऊज शिवते. तब्येत बरी आहे. कोण ताई आहे का? शिल्पताई आहे का? कस्टमरचे कपडे घेत राहते बाहेरचे.
दादांना रात्री तुमच्या फोनची लय वाईट वाट पाहिली मी.
हा तुम्ही
दादांना तुमच्या फोनची लय वाईट.
हा का? अजय दादा हे म्हणताय तुमच्या फोनची खूप वाट बघितली होती रात्री. त्यांची लाईन चालू होती ना हो? किती वाजता? म्हणजे व्हिडिओ कॉल करणार होते का? हा
वो चश्मा रैक में है, रैक में. हेलो.
हॅलो.
वो विंडो साइड का रैक है ना,
अजय दादा कुठे गेले?
विंडो साइड का रैक.
अजय दादा, अजय अजय दादा आले.
हाँ, जैन सर बैठता है ना वो विंडो विंडो साइड में एक रैक है ना, वो रैक में है, देखिए.
अजय अ
हेलो. विंडो साइड में रैक है ना, वो रैक में रखा है.
अजय दादा नमस्कार.
रात को मैं रखा है संभाल के देखो.
हो आहेत ते पण. अं, शिल्पा ताई नमस्कार. शिल नमस्कार घालताय तुम्हाला नितीन दादा.
नहीं नहीं नहीं, वो दूसरा दूसरा वाला.
जेवण झालं का? हो, जेवण झालंय.
विंडो में विंडो में विंडो में जो रैक है ना, उसमें उसमें देखिए पूरा रैक मिला.
जेवण झालंय. जेवण झालंय माझं. अश्विनी ताई आम्ही कसं करतो मुरघास करतो म्हणजे नाही कळलं.
काय म्हटलं नाही कळलं. लाईक पहिलं ताई म्हणजे
करतात. अभिमन्यू काय अभिमन्यू दादा म्हणतात जेवण झालं का?
हो हो जेवण झालं सांगितलंय. बाय ताई, लगेच बाय करतात. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
अनिल भाऊ म्हणतात मी पाहिजे आहे ताई.
हं?
अनिल भाऊ म्हणतात लाईक केलं.
हो, जेवण झालं का दादा ताई? हो, जेवण झालंय. अं, शिल्पाताई जेवण झालंय.
अभिमन्यू अभिमन्यू दादा म्हणतात दिवसभर मशनीवरती बसून कंबरपट्टीचा त्रास होत नाही.
जेवण झालं का दादा ताई? हो, ते रात्री कळत दुखतं का नाही, ते आता नाही कळत. ते आता काही वाटत नाही, नंतर. लाईक डन, धन्यवाद. ते नंतर दुखतं.
रामदास भाऊ म्हणतात नक्की काय करता
हा,
रामदास भाऊ म्हणतात नक्की काय करता तुम्ही?
आम्ही नक्की ब्लाऊज, मी लेडीज टेलर आहे. लेडीज टेलर आहे. ब्लाऊज वगैरे शिवते.
अजय दादा म्हणतात लाईक केलं.
हो हो, लाईक डन, धन्यवाद. अ, कोण आहे शिल्पाताई? धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. शिल्पाताई, मुलं घरी होते वाटतं, तुम्ही लाईव्ह, अजय दादा लाईव्ह वर होते त्यावेळेस मुलं घरी होते, फोन आला होता कोणाला तरी सांगत होते मुलांकडे लक्ष ठेवा. गोल गोल फिरते. चला तर मग धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. बाय सर्वांना.